हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. बघा, लक्ष्मीपूजनाला म्हणजे ज्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत म्हणजे 21 तारखेला आपल्याला काही असे प्रभावी उपाय करायचे आहे ज्याच्या कारण तुमच्या घरामध्ये जे दरिद्रताचा वास असतो किंवा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जे स्थिर रूपामध्ये वास नाही करत तर त्यांचा स्थिर रूपामध्ये वास होईल आणि तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तर आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जे उपाय करायचे आहे ते 2 आहे. एक उपाय करायचा आहे आपल्याला लक्ष्मी माताच्या फोटो किंवा मूर्तीजवळ आणि एक उपाय करायचा आहे आपल्याला लक्ष्मी रूपामध्ये ज्याची आपण पूजा करता म्हणजे केळसुनी किंवा झाडू त्याच्यासमोर आपल्याला करायचा आहे. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला सांगते तुम्हाला केळसुनीजवळ काय उपाय करायचा आहे. तर केळसुनीजवळ तुम्हाला जो उपाय करायचा आहे ह्या केव्हा करायचा, जेव्हा तुम्ही पूर्ण मांडणी करून घेणार, बरोबर? मांडणी झाले म्हणजे जेव्हा मांडणी आपण करू त्यावेळेसच आपल्याला करायचं आहे, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण काही अशा विशेष सेवा करत असता आणि त्या दिवशी आपण लक्ष्मी रूपामध्ये जी केळसुनी किंवा जी झाडू पूजत असतो त्याच्याजवळ ठेवून केलेला ह्या उपाय आहे. आणि ह्या उपाय तुमच्या घरामधून जी दरिद्रता असते ना ते काढत असतो. आपल्या घरामध्ये कचरा झाला आपण कशाने काढतो, झाडूने काढतो ना, त्याच प्रकारे ह्या उपायाने आपल्या घरामधली दरिद्रता जी असते ते निघत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपली पूजाची पूर्ण मांडणी झाली, तिथे खालती सर्वात आधी स्वास्तिक काढायचं आहे. झाडू जिथे आपण ठेवू त्याच्या खाली आधी स्वास्तिक काढायचा आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, लाल कलरचा कापड. त्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं लागणार आहे आणि 2. त्यानंतर तुम्हाला भीमसेनी कापूर येतो ना, त्या भीमसेनी कापुराच्या 2 वड्या. त्यानंतर म्हणजे भीमसेनी कापूर तर पूर्ण असे याच्यामध्ये येतो तो त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे, तसे तुम्हाला 2 तुकडे लागतील. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे लवंग, त्या पण तुम्हाला 2 घ्यायच्या आहे आणि काळे मिरे. तर तुम्हाला याचं काय करायचं आहे, जिथे तुम्ही झाडू ठेवणार आहे म्हणजे पूजा मांडणी तुम्ही करणार ना, ती खालती स्वास्तिक बनवलं की त्यावरती तुम्हाला हे लाल कापडचं ज्या लाल कापड असेल ना त्याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर थोडासा 2 वड्या कापराच्या, त्यानंतर लवंग, काळे मिरे हे सर्व तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. आणि ती पोटली त्या स्वास्तिकवरती ठेवायची आणि त्या स्वास्तिकवरती तुम्हाला ह्या झाडू ठेवायचा आहे. आणि ही जी पोटली ठेवलेली आहे ही अखंड म्हणजे रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायची आहे, कारण आपण ज्या सेवा वगैरे करू त्याची ऊर्जा सर्व त्याच्यामध्ये उतरेल. मग ह्या पोटलीला तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे त्याविषयी सांगते. दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी तुम्हाला ते जे 1 रुपयाचं नाणं आहे ते 1 रुपयाचं नाणं त्या लाल कापडामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. नाही तुम्ही तिजोरीमध्ये म्हणजे लाल कापड ठेवला, खाली नाणं ठेवलं तुमच्या पैशांच्या याच्यामध्ये तरी चालेल, बाकी लाल कापड बांधून ठेवलं तरी चालेल. त्यानंतर ज्या कापराच्या वड्या असतील ते आणि लवंग तुम्हाला जिथे तुमचं देवघर आहे तिथेच बसून तुम्हाला त्या जाळायच्या आहे, म्हणजे पूर्ण घरामध्ये फिरायची गरज नाही, तिथेच बसून तुम्हाला त्या जाळायच्या आहे.
नंतर संध्याकाळी केलं तरी चालेल, पण पाडव्याची गडबड असते, त्या कारणाने जसे तुम्ही पूजाची हे जेव्हा उत्तर पूजा करणार त्यावेळेस त्याच्या आधी करून घेतलेलं बरं. तर तिथेच तुम्ही त्या जाळा. त्यानंतर जे काळे मिरे आहे, काळे मिरे जे आहे ना, ते चारही काळे मिरे तुम्हाला तुमच्या चारही दिशामध्ये टाकायचे आहे. चार दिशा तुम्हाला माहितीच आहे. आणि याच्या मागचं कारण असं की चारही बाजूने जी येणारी निगेटिव्ह एनर्जी असे किंवा दरिद्रता असे किंवा म्हणजे जे दूषित परिणाम आपल्यावर ते होता, त्या काही येणाऱ्या ऊर्जा असल्या त्या आपल्यापासून दूर होता. आणि जेव्हा तुम्ही हे काळे मिरे टाकणार, आता केव्हा टाकायचं ह्याही तुम्हाला प्रश्न येईल, तर तुम्ही तरत टाकू शकता किंवा तुमची ही जे कापूरची आणि लोंगची जी मी तुम्हाला सांगितली त्यांना जाळून टाका, ते झाल्यानंतरही केलं तरी चालेल. तर विशेष म्हणजे काय करायचं माहिती आहे का, तुमच्या घराच्या हॉलमध्येही टाकू शकता किंवा तुमचं मोकळं अंगण असलं, आता आमचं अंगण आहे तसं तुमचं मोकळं अंगण असलं तशा अंगणात सुद्धा तुम्ही टाकू शकता. पण जेव्हा तुम्ही हे टाकणार तेव्हा तुम्हाला मनात काय भावना करायची आहे, काय विचार करायचे आहे की माझ्या घरामधली जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा जी काही दरिद्री आहे किंवा जो काही क्लेश, भांडणं, जे काही आपल्या घरामध्ये चुकीच्या वस्तू सर्व घडतात त्या सर्व माझ्या घरातल्या ह्या निघत आहे, दूर जात आहे आणि माझ्या घरामध्ये आनंद येत आहे, माझ्या घरामध्ये भरभराटी येत आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थिर वास होत आहे, अशा मनामध्ये भावना घेऊन हे तुम्हाला चारी बाजूला टाकायचं आहे. बघा, बऱ्याचशा वेळेस काय होते, आपल्या घरामध्ये थोडेसे काही कीट वगैरे असं काही होत असतात, जीवजंतू होत असतात, तिथेही आपण मिऱ्यांचा वापर करतो आणि जिथे मिऱ्यांचा वापर केला जातो तिथे छोटे छोटे कीट वगैरे होत नाही. तर बघा, हे म्हणजे वैज्ञानिकरित्या आपण त्या दृष्टीने जर का पाहिलं तरी देखील हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला चारी बाजूला ह्या सर्व वस्तू काळे मिरे टाकायचे आहे आणि जो कापूरची वडी तुम्ही जाळणार तेव्हा तुम्हाला तिथेच बसायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला मनामध्ये तोच विचार करायचा आहे की माझ्या घरामधली जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा माझ्या घरामधली दरिद्री हे दूर होत आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे आई, आमच्या घरामधली अलक्ष्मी ही दूर जाऊ दे, हे माता महालक्ष्मी आमच्या घरामधल्या कटकटी दूर जाऊ द्या आणि आमच्या घरामध्ये तुमचं चिरकाळापर्यंत वास्तव्य असू द्या, चिरकाळापर्यंत आमच्या घरामध्ये तुम्ही वास्तव्य करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसरा उपाय तो म्हणजे माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत असणार किंवा तुम्ही मूर्तीची पूजा करत असणार, मातीची मूर्ती येते ना त्या मूर्तीची पूजा करत असणार किंवा तुम्ही घरामध्ये म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीनारायणाचा फोटो असतो ते पूजा करत असणार, तर तिथे तुम्हाला पूजा चालू होण्याच्या आधी म्हणजे आपण जेव्हा मांडणी करू तेव्हाच तुम्हाला ह्या 2 वस्तू ठेवायच्या आहे, 2 विलायची आणि 2 लवंग, बरोबर, ह्या 2 वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे.
आणि मग त्यानंतर आपण ज्या काही सेवा करणार आहे त्या सेवेला सुरुवात करायची आहे, कारण आपण ज्या सेवा ह्या दिवशी करणार आहोत त्या सेवा खूप प्रभावी सेवा आहे आणि त्या सेवा ज्या आपण करू त्याची एनर्जी त्याच्यामध्ये उतरते आणि त्याचा आपल्याला खूप चांगला लाभ होत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, लवंग हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, अतिप्रिय आहे आणि विलायचीसुद्धा लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे. आता तुम्हाला हे सुद्धा दुसऱ्या दिवशीच उचलायचं आहे. तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा. तुमची लक्ष्मी कुंचनची सेवा चालत असेल तुम्ही त्यात ठेवलं तरी चालेल, किंवा तुमच्या घरामधला जो कर्ता पुरुष आहे, जे नोकरी वगैरे करतात, तर तुम्ही 2 विलायची आणि 2 लवंग आहे तर तुम्ही एक विलायची आणि एक लवंग तुमच्या पर्समध्ये ठेवा, एक त्यांच्या पर्समध्ये द्या. पण असं ठेवायचं की जसं एखाद्या वेळेस आपण परत परत आपला हात त्याला लागायला नको, पर्सच्या खूप मधल्या भागात ठेवायचा आहे किंवा म्हणजे पर्समध्ये अशा जागेवरती ठेवा की आपला स्पर्श त्याला व्हायला नको. आणि हीच महत्त्वाची, खूप महत्त्वाची सेवा आहे. बघा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि लक्ष्मी मातेचं पूजन जेव्हा घडत असते, जे स्तोत्र वगैरे आपण करत असतो ते सर्व याच्यावरती येतात आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला येत असतो. तर अशी ही छोटीशी माहिती होती, पण खूप उपयोगाची आहे. काही वेळ लागणार नाही. सेवा तुम्हाला ज्या करायच्या आहे त्या करायच्याच आहे. फक्त तुम्हाला ह्या 2-3 वस्तू ज्या आहे, झाडूखाली त्या 4 वस्तू आणि लक्ष्मी माताच्या फोटोसमोर त्या 2 वस्तू त्या तुम्हाला फक्त ठेवून द्यायच्या आहे. तुम्हाला काही स्पेशल हातामध्ये घेऊन त्याच्यावरती सेवा करायची गरज नाही. तर ह्या महत्त्वाच्या आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर लगेच तुम्ही लक्षात घ्या आणि ते ठेवा. पूजा चालू होण्याच्या आधी, मंत्रस्तोत्र चालू होण्याच्या आधी तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.